साहेब बोलायला मला शूटिंग करू नका तुम्ही, थांबा.
हां साहेब, आपलं नाव काय?
माझं नाव आपण मला नाव विचारायचं कारण काय?
काय नाव? हां सर, हां मग मग मला एक सांगा सर, एक मिनिट मॅडम मला बोलू द्या.
थांबा थांबा, काय होऊ द्या होऊ द्या. हा
हां मला एक सांगा सर, मी आल्यानंतर मी मी शांतपणे एस पी साहेबांना भेटायला गेलो होतो. तुम्ही मला तिथे येऊन का अडवलं सा? का अडवलं? तुम्हाला एस पी साहेबांनी सांगितलं भेटून द्यायचं नाही म्हणून?
हा आता मी ऐका, सांगता ऐका तुम्हाला.
सांगितलं सांगितलं का? जे मला वरती तुम्ही बोलला ना की एस पी साहेबांनी मला सांगितलंय भेट भेटून द्यायचं नाही म्हणून, ते आता सांगा ना कॅमेऱ्यासमोर.
आता मी तुम्हाला कॅमेरा
हा सांगा, माझ्या प्रश्नाचं साहेब उत्तर द्या.
मी तुम्हाला सांग
तुम्हाला एस पी साहेबांनी सांगितलं का मला एस पी साहेबांना भेटून द्यायचं नाही म्हणून तुम्ही वरती आला होता?
हा आता मला बोलू द्या ना.
अहो सांगा, विचारलंय तेवढं सांगा, विचारलंय तेवढं सांगा.
हा मी बोलतोय, थांबा. हा बघा, मी तुम्हाला बोलतोय तेवढं ऐका.
मी विचार तुम्ही जे मला सांगितलं तेवढं सांगा, मग खोटं कशाला बोलता?
हे जिल्हा विशेष शाखेचं कार्यालय आहे, जिल्हा विशेष शाखेचं कार्यालय, उगाच आगाऊपणा करू नका आणि शूटिंग बिटिंग करू नका.
आम्हाला असू दे की, मी कुठं नाही म्हणतोय सर, मी म्हणतच नाही. तुम्ही जे मला वरती सांगितलं ना, अहो साहेब, त्याच्यानंतर वांगीमधील मस्जिद अनधिकृत आहे, ती अनधिकृत मस्जिदीचा भू जिल्हा भू अभिलेखाचा अहवाल, तालुका भू अभिलेखाचा अहवाल, त्याच्यानंतर प्रांतांचे पत्र, त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश, सगळ्याचे आदेश आल्यानंतर संबंधित अधिकारी जिल्हा तालुक्याचे अतिक्रमण हटवण्यासंदर्भात गेल्या चार महिन्यापासून का टाळाटाळ करत आहेत, याचा जाब तुम्ही द्या.
तुम्हाला मी काय सांगतोय?
तीन महिन्यापूर्वी तुम्ही सांगली जिल्हा येथे एस पी कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आल्यानंतर मी तुम्हाला निवेदन दिलं, त्या निवेदनामध्ये सगळे मुद्दे होते. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब यांना पण निवेदन दिलं, पत्रव्यवहार दिला, त्यांच्या कार्यालयात जाऊन पोच घेतल्या. एवढं सगळं केल्यानंतर गेल्या तीन महिन्यापासून संबंधित कारवाईबाबत आदेश का होत नाहीत? तुम्ही कट्टर हिंदुत्ववादी म्हणता, तुम्ही कट्टर हिंदू आहे म्हणता, आणि मग मौजे वांगी येथील अनधिकृत मस्जिद पाडणे कामी किंवा अतिक्रमण हटवणे कामी सर्वे नंबर तीनशे चौतीस मधील महाराष्ट्र शासनाच्या जागेवरील अतिक्रमण हटवणे कामी का विलंब होत आहे? ग्रामपंचायत सदस्य काय बोलतात की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत हप्ते जातात, तू किती काय पाठपुरावा करायचा ते कर, आमचं निलंबन होणार नाही. याचा अर्थ काय? म्हणजे भाजपच्या आणि माझ्यासारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आतोनात पोटाला पीळ पीळ देऊन बिंबीच्या देठापासून कार्य करायचं, रात्रंदिवस झगडायचं, आणि त्याला जर तुम्ही नेते न्याय देत नसाल आणि विरोधी पलूस कडेगावचे आमदार काँग्रेसचे विश्वजित कदम असतील किंवा इतर आजी माजी नेते असतील यांना तुम्ही पाठबळ देताय एक प्रकारे, असंच यातून चित्र दिसत आहे. प्रत्येक ठिकाणी माझी अडवणूक केली जाते. ज्या ज्या लोकांच्या सानिध्यात मी गेलो, ज्या ज्या लोकांनी मला पाठिंबा दिला, त्या त्या प्रत्येक व्यक्तीला बाजूला सारलं जातं. याचं कारण काय?
ते मी सोडून दिलं. पण मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मला तुम्हाला हा जाब विचारायचा आहे की वांगी येथील अनधिकृत मस्जिदीचा अहवाल सादर होऊन गेल्या तीन महिन्यापासून अतिक्रमण हटवणे कामी का आदेश होत नाहीत? मौजे वांगी येथील महाराष्ट्र शासनाच्या नावची तीनशे चौतीस नंबरचे सर्वे नंबर तीनशे चौतीसमध्ये अतिक्रमण आहे, ते हटवणे कामी का आदेश होत नाहीत? कुणाच्या सांगण्यावरून हे सगळं थांबवलं जात आहे? याचा उत्तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही द्या. प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये पाठपुरावा केल्यानंतर तिथं जाऊन आदेशापासून थांबवायचं आणि तुम्ही आणि तुमची प्रशासकीय यंत्रणा जी आहे ना, त्या प्रशासकीय यंत्रणेला काम करायला सांगा. मला नाहक त्रास द्यायला सांगू नका. माझ्याकडे दोन वर्षापासूनचे पोच आहेत सगळे कागदपत्रासहित. मग तुम्ही का त्यांच्यावरती कारवाई करत नाही, का पाठीशी घालताय? याचं उत्तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही द्या. एवढं सगळं कार्य केल्यानंतर जर तुम्ही एक प्रकारे विरोधकांना सामील होऊन जर छळ करत असाल तर ही चुकीची गोष्ट आहे. छळ केल्याने शरद पवारचा पक्ष आणि शरद पवारचं करिअर आणि बाकी सगळे माफिया बिफिया यांचं संपुष्टात आलं. तर माझी तुम्हाला विनंती आहे, मी दक्षिणमुखी मारुती मंदिर तरसड येथे बसलेलो आहे आणि मी पण महाकालचा आणि बजरंगबलीचा भक्त आहे. तुम्ही किती दिवस त्रास देणार आहे त्याच्या दहापट त्याचा त्रास उलट होईल. त्यामुळे माझे हात जोडून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपणास विनंती आहे, तात्काळ वांगी येथील मस्जिद हटवावी, तात्काळ तीनशे चौतीस मधलं अतिक्रमण हटवावं. त्यानंतर रस्त्यासंदर्भात जिल्हा परिषद शाळा क्रमांक चारच्या रस्त्यासंदर्भात आदेश व्हावेत ही आपणास तळकळीची आणि तळमळीची विनंती आहे.